महिला आयोग अध्यक्षा Rupali Chakankar यांचं पद धोक्यात आलंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी चाकणकरांनी केलेल्या वक्तव्यावरून खुद्द अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. रुपाली ठोंबरे यांच्या फोनवरून अजित पवारांनी डॉक्टर कुटुंबाशी संवाद साधला. यावेळी Rupali Chakankar यांच्या वक्तव्याशी आपण सहमत नाही असं Ajit Pawar म्हणाले. Rupali Chakankar यांनी मृत डॉक्टर महिलेच्या चारित्र्याचं हनन केलं असा आरोप विरोधकांनी केला. त्यानंतर अजित पवारांनीही नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे महिला आयोगावर तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी आता सुषमा अंधारेंनी केली आहे.
महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही अध्यक्ष.
नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कोणी सहमतच नाहीये. मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. मी वास्तविक या असं म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं, मी आता ते इकडं
सर.
यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये. मी क्षमा त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचा तुमचा म्हणजे अर्थ काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे.
मुद्दा काय आहे दादा, की एक आपला महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या बाबतीत समर्थन करणार नाही. अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, अशा पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
थोडं मागे ना.
की दादांनी नाराजी व्यक्त केली, पण तटकरे जर पद कायम ठेवणार असतील तर ते चालणार नाही. आयोगाची गरिमा धोक्यात आणणारी व्यक्ती आयोगावर नसावी, हीच भूमिका आता कुटुंबातल्या सगळ्या नातेवाईकांनी, आई वडिलांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष म्हणून श्री अजितदादा यांच्याकडे मांडलेली आहे. अजितदादांची जबाबदेही अधिक आहे. सबब महिला आयोगाच्या संबंधाने त्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे.
दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी डॉक्टर कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी Uddhav Thackeray ंनी पीडित कुटुंबियांशी संवादही साधलाय.